नमस्कार भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे. पुर्वा बहुउद्देशीय संस्थेचे संविधान वाटप भोजन दानाचे पाचवे वर्ष. धम्मदीक्षा अनुवर्तन दिनानिमित्ताने देशाच्या कान्याकोपऱ्यातून येणाऱ्या हजारो जनतेच्या भोजनाची गरज लक्षात घेता व जनतेच्या काळजापोटी पुर्वा बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्ष अनघा मेश्राम या बाबासाहेबांनी सांगितलेल्या आपल्या श्रमाच्या हिस्स्यातून गेली पाच वर्षापासून हजारो लोकांना भोजनाची व्यवस्था करतात. यावर्षी भंतेंच्या हस्ते परित्रण पाठ करून चिवरदान केले.
डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड, उप आयुक्त सामाजिक न्याय विभाग यांच्या अध्यक्षतेखाली व प्रसिद्ध कवी, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते खेमराज भोयर व रोशनी गायकवाड यांच्या उपस्थितीत संविधान वाटप व जवळपास पाच हजार जनसागराला मसाला भात व खीर वाटप करण्यात आली. प्रेमलता वहाने, सिद्धार्थ गोंडाळे, कांचन डहाट, महेश पाटील, रुपेश पाटील, सुनील ठवरे, जयंत ठवरे, दिलीप गोंडाने, सरिता मून, पौर्णिमा लोहकरे, बबिता मेसराम यांचे सहकार्य लाभले. यासाठी प्रथिनव मेसराम, पूर्वा मेसराम, आर्शिया मेसराम व परिवारातील सर्व सदस्यांनी मोठे परिश्रम घेतले. W H news bureau report, Nagpur. मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा डब्ल्यू एच न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.